आज आपण बनवणार आहे चिकन अंगारा. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम सात सुक्या लाल मिरच्या, एक चम्मच जिरे, एक वेलची, एक चक्रफूल, दोन तेजपत्ते, सात बदाम, सात काजू, एक चम्मच कच्चे धने, सहा मिरी, सहा लवंग, दोन दालचिनी. त्यानंतर तीन का का उभे स्लाइस पातळ कापलेले कांदे, त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात लसणाच्या पाकळ्या, दोन टमाटे बारीक चिरलेले. आता ही कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण सर्व खडे मसाले हलकेसे भाजून घेणार आहोत. आता हे सर्व मी खडे मसाले टाकलेले आहेत, हे थोडेसे आपल्याला हलकेसे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लास्टला आपल्याला लाल मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व खडे मसाले थोडेसे तपकिरी रंगावर मी भाजून घेतले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या थोड्याशा भाजून घेणार आहोत. आपले मसाले सर्व भाजून झालेले आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकून कढईमध्ये आपण सर्वप्रथम तीन चम्मच तेल टाकू तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या तेलामध्ये पातळ स्लाइस केलेला कांदा ब्राऊन होईपर्यंत थोडासा भाजून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता कांदा हळूहळू टाकून थोडासा ब्राऊनसर करून घेणार आहोत. साधारणतः कांदा भाजायला आपल्याला दहा मिनिटं लागतील. मंद आचेवर आपण हा कांदा ब्राऊनसर भाजून घेणार आहोत. मसाले हे थंड झाले आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊयात.
आपला मसाला हा पूर्णपणे बारीक झालेला आहे. अशा पद्धतीने हा मसाला बारीक करून घ्यायचा. त्यानंतर हा मसाला आपण एका काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला मसाला बारीक झाला पाहिजे. मसाला मसाल्याचा स्वाद हा खूपच सुंदर येत आहे. हे बघा, आपला मसाला हा रेडी आहे. आता आपल्याला हा कांदा भाजून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्यामध्येच आपल्याला लसूण आणि अद्रक पण टाकून घ्यायचं आहे. आता आपण यांना बारीक करून घेणार आहोत. आता आपला हा मसाला एकदम बारीक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये दोन टमाटे चिरलेले ह्या यामध्येच ॲड करून बारीक करून घ्यायचे आहेत. हा मसाला पूर्णपणे बारीक झालेला आहे. त्यानंतर आपण हा मसाला एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. चिकन अंगारा बनवण्यासाठी आपण आता मसाला परतून घेणार घेणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे मसाले, त्यासाठी मी आपला एक घरगुती एक चम्मच मसाला वापरलेला आहे. त्यामध्ये दोन चम्मच मीठ वापरलेला आहे, एक चम्मच हळद वापरलेला आहे, एक चम्मच गरम मसाला, त्यानंतर मी मटन मसाला एक चम्मच, लाल तिखट एक चम्मच आणि धने पावडर एक चम्मच. तर सर्वप्रथम आपण आपला घरगुती मसाला आता आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत.
त्यानंतर आपण लाल तिखट टाकणार आहे. त्यानंतर आपण धने पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेला पेस्ट मसाला मगाशी आहे तो आपण ह्या चिकनच्या ह्यात टाकून घेणार आहोत. हे बघा, आपण असं आता हे मसाला एकजीव सगळा करून घेणार आहोत तेलामध्ये. अर्धा किलो चिकन आपण बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे चिकन आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. हे बघा, त्यानंतर आपण हे असं सगळं एकदम हलवणार आहे. आपल्याला हे चिकन आता पंधरा मिनिटावर मीडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे. शिजून शिजून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. पंधरा मिनिट हे झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर हे आपले चिकन पंधरा मिनिटाने शिज शिजणार आहे. आमचा ऑर्गॅनिक कोळसा थोडासा मी भाजून घेत आहे चिकन अंगाऱ्यासाठी. हे बघा, आमचं चिकन आता रेडी झालेलं आहे. आता मी चिकनला कोळशाचा स्मोक देणार आहे. एक अशी मी मध्ये वाटी ठेवणार आहे. त्या वाटी वाटीमध्ये मी हे भाजलेले कोळसे ठे टाकणार आहे. हे बघा, त्याच्यावर मी एक चम्मच तुपाचा टाकणार आहे. त्यानंतर मी झाकणे ठेवणार आहे, चिकनवर झाकणे ठेवणार आहे. हे बघा, साधारण चिकन पाच मिनिटं असेच वाफेत ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर मग झाकण काढायचं आहे. त्यानंतर हे चिकनला खूप मस्त असा कोळशा स्मोक आणि ती चिकनची टेस्ट पण खूप सुंदर लागते. आता बघा कसा कोळशाचा ह्याला स्मोक चढलेला आहे. हे बघा, चिकन अंगारा तयार झालेला आहे.